राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट आयोजित शिवस्वराज्य यात्रा येत्या सत्तावीस सप्टेंबर रोजी अहमदनगर शहरात दाखल होणार आहे. या यात्रेच्या निमित्तानं प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील, खासदार अमोलजी कोल्हे, खासदार निलेशजी लंके, दादाभाऊ कळमकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या यात्रेत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी होणार असून हा कार्यक्रम नगर शहरात राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शिवस्वराज्य यात्रा काढण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे त्या त्या भागातील जनतेच्या समस्या जाणून घेणे, त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ठोस उपाययोजना आखणे आणि पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करणे. या यात्रेच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न थेट पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवले जाणार असून त्यावर आवश्यक ती पावले उचलली जातील. यात्रेच्या दरम्यान तरुण पिढीचे प्रबोधन हे देखील एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. युवा शक्तीला देशाच्या विकास प्रक्रियेत अधिक प्रभावीपणे सहभागी करून घेण्यासाठी मार्गदर्शन आणि प्रेरणा देणे या यात्रेचा एक प्रमुख भाग आहे. पक्षानं कायमच तरुणांच्या समस्या, शिक्षण, रोजगार आणि सामाजिक न्यायांच्या मुद्द्यांना प्राधान्य दिलं आहे. यावेळी पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडून युवा वर्गासोबत संवाद साधून त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली जातील. नगर शहरातील लोकांच्या समस्या समजून घेण्याच्या दृष्टीनं या कार्यक्रमाचे महत्त्व अधिक वाढले आहे. स्थानिक पातळीवरील अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी पक्षाकडून धोरणात्मक पुढाकार घेतला जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी ही माहिती दिली आहे. त्यांनी पुढे सांगितलं की पक्षाची विचारधारा आणि कार्यशैली अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवस्वराज्य यात्रा एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ सिद्ध होणार आहे. या यात्रेत भाग घेण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. यावेळी कार्याध्यक्ष नामदेव पवार, विधानसभा अध्यक्ष निलेश मालपाणी यांच्यासह प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.